सततचा गृहकलह, दहशतवाद, अनेक छोट्या मोठ्या जमातींमधला हिंसक संघर्ष या सगळ्यात गुरफटलेला सीरिया आता कात टाकू पाहतोय. गेल्या वर्षी असद अल बशर यांची राजवट उलथवून टाकल्यानंतर तिथं खरं तर कधी काळी दहशतवादी म्हणून ओळखल्या गेलेल्या गटाचीच सत्ता स्थापन झाली आहे. मात्र आपण सीरियाला विकासाच्या वाटेनं नेऊ असं सांगत त्यांनी सीरियामध्ये काही बदल करण्यास सुरुवात केली. आंतरराष्ट्रीय स्तरावरही सीरियाबाबत विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. अशात देशात एक सुखद बदलाचा किरण उदयास आलाय. सीरियामध्ये तब्बल 14 वर्षांनंतर शाळा पुन्हा भरू लागल्यात, मुलांनी शाळा गजबजू लागल्या. पाहूया सीरियामधला हा अंधकाराकडून प्रकाशाकडे सुरू असलेला प्रवास. एका तपानंतर शाळा गजबजल्या. शाळेत मुलांचा वावर वाढला, मुलं शिकू लागली. सुरक्षित वातावरणात कळ्या फुलू लागल्या. हे सुखद आश्वासक चित्र आहे सीरियाच्या शाळांमधलं. सततचा गृहकलह, सत्तांतरण, संघर्ष, हिंसा या सगळ्यातून होरपळून निघालेला सीरिया आता बदलू पाहतोय. मुलांना शाळांकडे परत आणण्याची मोहीम सुरू झाली आहे आणि त्याबरोबरच एक आशावाद निर्माण झालाय. गेले 14 वर्ष सीरियामधील संघर्ष, हिंसा यामुळे अनेक मानवतावादी, आर्थिक, सामाजिक समस्या निर्माण झाल्या. लाखो मुलांसमोरच दिवसाढवळ्या हिंसा घडत होती. त्यांना त्यांच्या घरापासून तोडलं जात होतं. त्यांच्या डोळ्यांसमोर त्यांच्या कुटुंबियांची कत्तल घडत होती. त्यामुळे जवळपास एक पिढीच या हिंसेनं उद्ध्वस्त केली. अर्थव्यवस्थेचे तर 3-13 वाजलेच होते. 90% सिरियन नागरिक दारिद्र्यात, बेरोजगारीत जगले, अजूनही जगतायत. लाखो सिरियन नागरिकांची उपासमार झाली. या सगळ्याचा परिणाम हा देशातल्या लहानग्यांवर झालाच. लहान मुलं ही कोणत्याही देशाचं भविष्य असतं आणि त्यामुळे सीरियामधील या परिस्थितीत सीरियाचं भविष्यही धोकादायक स्थितीत आलं. मात्र आता सीरियामध्ये बॅक टू लर्निंग ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. याद्वारे मुलांना शाळेकडे परत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यात ग्लोबल पार्टनरशिप फॉर एज्युकेशन अर्थात GPE, UNICEF आणि सेव्ह the children या संस्थांनी हातभार लावलाय. शाळाबाह्य मुलांना आणि अनौपचारिक शिक्षण मार्गांमुळे शाळा सोडण्याचा धोका असलेल्या मुलांना याद्वारे मदत केली जाते. या उपक्रमाअंतर्गत अभ्यासक्रम विकसित करणं, शाळा वर्गांची उभारणी करणं, प्राथमिक शिक्षणाची व्यवस्था तयार करणं असे प्रयत्न केले जातात. मुलांना मूलभूत आणि जीवन कौशल्य आत्मसात करण्यास मदत केली जाते. औपचारिक शालेय शिक्षणात त्यांचं संक्रमण सुलभ केलं जातं. सध्या GPE उपक्रमाद्वारे 15,000 मुलांचं संक्रमण केलं जात आहे. या परिवर्तनाला पाठिंबा देण्यासाठी या कार्यक्रमानं 3,800हून अधिक विद्यार्थ्यांना वय आणि श्रेणीनुसार योग्य शिक्षण किट प्रदान केले. त्यामुळे त्यांना औपचारिक शाळेत यशस्वीरित्या पुन्हा एकरूप होण्यासाठी आवश्यक तो आत्मविश्वास मिळू लागलाय. तसंच याद्वारे मुलांना एका सुरक्षित वातावरणात शिक्षण देण्याचा प्रयत्न यशस्वीपणे राबवला जातोय.
That had been impacted by the escalation of violence at the beginning of the year and had been displaced in one way or the other.
14 वर्षांच्या संघर्षानंतर मुलं आता शाळेत परतू लागली आहेत.
आणि एक नवी सुरुवात करताय. प्रत्येक मुलाला समान संधी दिली जाते. ते कुठे राहतात, काय करतात किंवा त्यांनी आतापर्यंत काय सहन केलंय या सगळ्याचा विचार न करता त्यांना इथं एकत्र एक समान हक्क दिला जातोय.
She belonged, her self-confidence.
तर संपूर्ण सीरियामध्ये आता अनेक मुलं स्वप्न पाहू लागली आहेत. कुणाला बालरोग तज्ज्ञ व्हायचंय तर कुणाला आणखी काही सन्मानजनक कारकीर्द निवडायची आहे. काही मुलांना तर शाळा आता इतक्या सुरक्षित वाटू लागल्या आहेत की शाळा हेच आपलं जीवन असल्याचं अनेक मुलं सांगू लागली आहेत. त्यांचे प्रशिक्षित शिक्षकही या मुलांना शैक्षणिक पाठिंब्यासह भावनिक आधारही देतात. त्यामुळे मुलांना पुन्हा सुरक्षित वाटतं. ते आत्मविश्वासानं वावरतात आणि पुन्हा नवं स्वप्न रंगू लागले आहेत.
أنسى مو كل شيء أخذونه إنه هو في تعليم وبنفس الوقت دعم معنويات، يعني إنه إذا كان معك مشكلة.
मला हे केंद्र फार आवडतं, कारण इथं शिक्षणाबरोबरच आमच्या मनाचाही विचार केला जातो. समजा तुम्हाला घरी काही अडचण आली आणि तुम्हाला इथे येणं शक्य झालं नाही, तर इथले लोक तुम्हाला जमेल तशी मदत करतात. त्यामुळे ही भावनिक आधार जपणारी आमची शाळा आहे.
شجعتني، كيف شجعتني؟ ماما متخرجة.
الأطفال اللي يدرسون.
माझी आई सुशिक्षित आहे आणि ती मला आधी घरी शिकवायची. मला यापुढे बाहेर जाऊन शिकता यावं यासाठी मी तयारी करते. तिच्याबरोबर देखील मी तयारी केली.
والأنسات واللعب.
या अपारंपरिक शैक्षणिक पद्धतीसाठी सुमारे 1,78,000 मुलांनी नाव नोंदवलंय. जवळपास 65,100 विशेष मुलांनीही सहभाग नोंदवलाय. सुमारे 19,814 शिक्षकांना अध्यापनशास्त्र, मानसिक सामाजिक आधार आणि बाल संरक्षण यात प्रशिक्षण देण्यात आलंय. तर 94,500हून अधिक भूकंपग्रस्त मुलांना या उपक्रमाचा लाभ झालाय. परिणामी 96% मुलांनी त्यांच्या वाचन कौशल्यासह गणितातही प्रगती नोंदवली आहे. तर प्राथमिक शैक्षणिक कार्यक्रमांसाठी 2,930हून अधिक मुलांनी नाव नोंदवलंय. 2020 पासूनच जीपीईनं सुमारे 4 कोटी 60 लाख अमेरिकन डॉलर सीरियातील शिक्षणात गुंतवले. जीपीईनं संयुक्त राष्ट्रांच्या सप्टेंबरमधल्या महासभेत सुमारे 5 अब्ज डॉलरचा निधी मंजूर केलाय. सीरियातील शैक्षणिक सुविधा उंचावण्यासाठी हा निधी वापरला जाईल. तर अतिरिक्त 10 अब्ज डॉलर 96 देशांमधील 7.5 कोटी मुलांच्या शिक्षणासाठी मंजूर केलेत. या मोहिमेत इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि नायजेरियाचे अध्यक्ष बोला अहमद टिनुबू यांचं विशेष सहकार्य आहे. जागतिक शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी ही एक महत्त्वाची मोहीम राबवली जाते. जीपीईद्वारे आता सीरियामध्ये राबवण्यात आलेल्या मोहिमेला पहिलं वहिलं यश येतानाही दिसतंय. सुरक्षित वातावरण आणि सुरक्षित शाळांच्या निर्मितीसाठी तसंच शैक्षणिक साहित्य सुधारण्यासाठी जीपीईकडून निधी वितरित केला जातो. त्यातून जागतिक स्तरावर सामाजिक बांधिलकीही जपली जाते. या उपक्रमाअंतर्गत मुलांच्या शैक्षणिक पैलूंवर तर लक्ष दिलं जातंच, शिवाय त्यांच्यातील इतर कौशल्य विकासही साधला जातो. त्यांच्यात आशावाद निर्माण केला जातोय. शिक्षणात गुंतून राहिलेली मुलं वाईट मार्गांकडे जात नाहीत. त्यांना लहान वयात अवजड कामं करावी लागत नाहीत. बालविवाहांमध्ये त्यांचं बालपण उद्ध्वस्त होत नाही. हे पाहून सीरियातील अनेक कुटुंब आणि शिक्षकांनीही समाधान व्यक्त केलंय.
مهم جدا لبناء فعال، مجتمع خالي من الجهل، خالي من التخلف.
मला वाटतं सीरियाचं पुनर्निर्माण आता शक्य आहे. आता कोणत्याही मुलाचा शिक्षणाचा अधिकार नाकारला जाणार नाही आणि आम्ही सुरक्षित शांततेनं जगू शकतो.
أتمنى أنه سوريا ترجع تنبنى من جديد، وأنه يرجع التعليم بجميع مناطق سوريا، والأطفال ما ينحرمون من التعليم، ونعيش بأمن وسلام.
शिक्षणामुळे माझ्या मुलीला एक मानसिक आधार मिळाला. तिला या समाजाची एक सक्रिय सदस्य होता येणार आहे. आयुष्यातल्या समस्यांवर ती मात करायला शिकेल आणि जे जगणं आम्ही त्या भीषण कॅम्पमध्ये भोगलं त्यातून तिला जावं लागणार नाही.
التعليم يقدم لبنتي راحة نفسية بالأول، ممكن تكون عضو فعال في المجتمع،
युद्धादरम्यान आम्हाला आमच्या भविष्याविषयी अंधारच दिसत होता. आता मात्र शाळा पुन्हा सुरू झाल्या आहेत, त्यामुळे एक आशा निर्माण झाली आहे त्यांच्या उज्ज्वल भविष्याची, एका चांगल्या सुरक्षित जीवनाची.
تساعدني أني لضغوطات الحياة، ما تعيش نفس الحالة اللي عشناها إحنا بالمخيمات. إحنا خلال فترة الحرب يعني اتدمرت نظرتنا للمستقبل وللتعليم.
या सिरियन मातेनं म्हटल्याप्रमाणे सीरियात जर या शाळा सुरक्षित वातावरणात खरंच सुरू राहिल्या, नव्या सरकारला सततच्या छोट्या मोठ्या हिंसक संघर्षांना आळा घालता आला तर खरंच एक वेगळा सीरिया जगासमोर येऊ शकतो आणि सततच्या अशांत मध्य आशियात सीरिया एक आशेचा किरण म्हणून उदयास येऊ शकतो. Bureau report, NDTV Marathi.